लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
आज वटसावित्री पौर्णिमा हा सण सर्वत्र साजरा केला जात आहे. या दिवशी सुहासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करून फेरे घेतात. बुलढाणा जिल्ह्यातील दत्तपूर गावात अनोख्या पद्धतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. या गावातील महिला आणि पुरुषांनी अनोखी शपथ घेतली. एखादी महिला विधवा झाली तर त्या महिलेला मानसन्मान द्यायचा, अशा प्रकारची एक शपथ यावेळी ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी महिलांनी विधवा महिलांना कुंकू लावून वटपौर्णिमा साजरी केली.
मी प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर या गावामध्ये जे परिवर्तनशील निर्णय एक मोठा झालेला आहे, त्याबद्दल सांगू इच्छिते की विधवा महिलांच्या प्रातिनिधिक स्वरूपात मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की गाव दत्तपूर येथे आज या सर्व सव्वाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सव्वाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
गावकऱ्यांचे देखील आभार.
अजूनही खेड्यापाड्यामध्ये विधवा प्रथा पाळल्या जातात आणि त्यांच्यावर अनेक अपमानास्पद वागणूक त्यांना दिली जाते. परंतु या दत्तपूर गावामध्ये आज खऱ्या अर्थानं सुवासिनी महिलांनी आणि गावकऱ्यांनी एक शपथ घेतली की आजपासून या गावामध्ये कोणीही विधवा प्रथा पाळणार नाही, त्यासोबतच त्यांचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या काढणार फोडणार नाही, जोडवे काढणार नाही आणि त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये, शुभकार्यामध्ये त्यांना सन्मानानं वागणूक दिल्या जाईल, अशा पद्धतीची शपथ या ठिकाणी घेतली आहे. मला वाटतं ही परिवर्तनाची निश्चितपणे एक नांदी आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे विचार खऱ्या अर्थानं या गावानं आज या ठिकाणी रुजवलेले आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.